नमस्कार मित्रांनो, आजच्या या सेशनमध्ये आपण वयवारीमधला भाग तिसरा पाहणार आहोत. म्हणजेच टाईप तिसरा आपल्याला आजच्या या सेशनमध्ये शिकायचा आहे. कुठल्याही प्रकारे सूत्राचा वापर न करता ट्रिक्सने आपल्याला या ठिकाणी प्रश्नाचे करेक्ट आन्सर काढायचं आहे. मित्रांनो, यापूर्वी आपण दोन टाईप शिकून पूर्ण केलेला आहे. व्हिडिओ तुम्ही आपल्या या चॅनलमध्ये व्हिडिओ या फोल्डरमध्ये बघू शकता. आता बघा, प्रश्न कशा पद्धतीने विचारला जातो. आई आणि तिच्या मुलीच्या आजच्या वयाची बेरीज सहासष्ट वर्ष आहे. बारा वर्षानंतर त्यांच्या वयाचे गुणोत्तर दोनास एक होईल, तर आईचे आजीचे वय किती? सुरुवातीला प्रश्न नीट वाचायचा आहे आणि समजून घ्यायचा आहे की विचारलं काय आणि दिलेलं काय आहे ते. ओके, मग आता बघा, दोन व्यक्ती आहे. कोण कोण आहे? तर सुरुवातीला आई आहे. प्रश्नामध्ये बघा आई दिलेली आहे आणि तिच्या मुली म्हणजे तिची मुलगी आहे. ठीक आहे, तिची मुलगी आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर त्यांची बेरीज सहासष्ट वर्ष म्हणजे दोघींच्या वयाची बेरीज सहासष्ट वर्ष आहे. मग या ठिकाणी मी बेरीज सहासष्ट वर्ष लिहून घेणार. ठीक आहे, आता पुढे काय करायचं बघा, बारा वर्षानंतर म्हणजेच या ठिकाणी आज त्यांच्या वयाची बेरीज दिलेली होती किती? सहासष्ट वर्ष. मग या ठिकाणी मी आज लिहू शकतो, आज त्यांच्या वयाची बेरीज सहासष्ट वर्ष. मग आता बारा वर्षानंतर म्हटले म्हणजे या ठिकाणी बारा वर्षानंतर लिहिणार. ठीक आहे, बघा बारा वर्षानंतर. मग आता काय करायचं, त्यांच्या वयाचं गुणोत्तर दिलेलं आहे दोनास एक. बारा वर्षानंतर त्यांच्या वयाचं गुणोत्तर दोनास एक होते. दोन कशाचं? आईचं असणार, सुरुवातीला दिलेलं आहे. एक कशाचं गुणोत्तर असणार? तर मुलीचं असणार. ओके, मग आता बघा बेरीज दिलेली आहे म्हणजेच या गुणोत्तराची बेरीज करावी लागेल. पण यामध्ये काय आहे मित्रांनो, हे बारा वर्षानंतरचं गुणोत्तर आहे आणि हे बारा वर्षापूर्वीचं वय आहे. ठीक आहे, मग आत्ता बारा वर्षानंतर जर आपल्याला या ठिकाणी त्यांच्या वयाची बेरीज घ्यायची असेल तर काय करावं लागेल, तर या सहासष्टमध्ये बारा प्लस करावं लागेल. ठीक आहे, म्हणजेच बघा या आईचे वय बारा वर्ष आपण प्लस केले, त्याच्यानंतर मुलीचे पण बारा वर्ष प्लस करावे लागेल की नाही, म्हणजे एकूण किती झाले मग या ठिकाणी, तर आणखी मुलीचे वय प्लस करावे लागेल, आहे की नाही. म्हणजे आईचे बारा वर्ष आणि मुलीचे बारा वर्ष, आता बेरीज केली तर बारा वर्षानंतरच्या वयाची बेरीज मिळेल. मग किती येईल बघा, सहा अधिक हे चार, दहाशे शून्य, हातचा एक, सहा आणि एक सात, आठ नऊ, नव्वद वर्ष. हे कधीच बारा वर्षानंतरच्या वयाची बेरीज मिळाली, नव्वद वर्ष. ठीक आहे, मग आता बघा बारा वर्षानंतरच्या वयाची बेरीज नव्वद वर्ष आहे, गुणोत्तर दोनास एक आहे, मग या दोन्ही गुणोत्तराची करणार बेरीज, दोन अधिक एक तीन, यावर बेरजेला डायरेक्ट भाग द्यायचं. ठीक आहे, नव्वदला जर तीनने भाग दिला तर तीन त्रिक नऊ, तीस वर्ष.
तीस वर्ष आपल्याला या ठिकाणी मिळालेलं आहे. मग आता पुढे काय करायचं? विचारलं कोणाचं वय? आईचे आजचे वय. ठीक आहे. मग आता बघा आजचे वय विचारलं, मग आपण या तीसने बारा वर्षानंतरच्या गु गुणोत्तराला गुण दे गुणणार, किती येईल? तीस दोन्ही साठ वर्ष. ठीक आहे. आता हे साठ वर्ष कधीच आहे? बारा वर्षानंतरचं वय आहे. विचारलं आपल्याला आजचे वय, मग आजचे वय काढत असताना या साठ वर्षातून बारा वर्ष वजा करावं लागेल. बारा वर्षानंतर विचारलं ना, मग आजचे वय करण्यासाठी बारा वर्ष वजा करावं लागेल. साठ मधून जर बारा वजा केले तर किती? अठ्ठेचाळीस वर्ष राहतील. मग अठ्ठेचाळीस वर्ष हे कोणाचं वय आहे? आईचे वय. अठ्ठेचाळीस वर्ष हे आईचे वय असणार आहे. ठीक आहे. अशाच पद्धतीने तुम्ही मुलीचे वय सुद्धा काढू शकता. ठीक आहे. मुलीचे वय काढायचं आहे आणि याचा आन्सर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये द्यायचा आहे. ठीक आहे. मुलीचे वय, आपण आईचे वय काढलेलं आहे, मुलीचे वय काढायचं आणि कमेंट बॉक्समध्ये मेसेज टाकायचा आहे. ओके. जर तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल किंवा आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, सोबतच व्हिडिओची लिंक मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे. दररोज अशाच पद्धतीने आणि सविस्तर स्पष्टीकरणासह आपल्या या चॅनलवरती तुम्हाला गणित शिकायला मिळतील. ठीक आहे. चला पुढचा प्रश्न बघूया. मग बघा प्रश्न काय दिलेला आहे. विराज आणि त्याच्या आईच्या वयाची बेरीज छत्तीस वर्ष आहे. चार वर्षानंतर त्यांच्या वयाचे गुणोत्तर एकास तीन होईल, तर विराजचे आजचे वय किती? मित्रांनो दोन व्यक्ती आहे, डायरेक्ट लिहून घ्यायचं. कोण आहे? विराज आणि त्याच्यानंतर आहे तिची आई. ठीक आहे. विराज आणि आई त्यांच्या वयाची बेरीज किती दिलेली आहे मित्रांनो? छत्तीस वर्ष. ठीक आहे. आता बघा छत्तीस वर्ष हे कधीच्या वयाची बेरीज आहे? तर आजच्या वयाची बेरीज आहे छत्तीस वर्ष. त्याच्यानंतर चार वर्षानंतर म्हटलेलं आहे प्रश्नामध्ये बघा, चार वर्षानंतर म्हटलं, मग चार वर्षानंतर या ठिकाणी लिहून घ्यायचं आणि काय दिलेलं आहे तर गुणोत्तर दिलेलं आहे चार वर्षानंतरचं. मग पहिला गुणोत्तर विराजचं असेल एक, दुसरा गुणोत्तर आईचं असेल तीन. ठीक आहे. मग आता बघा त्यांच्या वयाची बेरीज म्हटलं तर या गुणोत्तराची करायची बेरीज. ठीक आहे. आता बघा बेरीज करण्यापूर्वी आपल्याला या ठिकाणी प्रश्नामध्ये बघा लिहिलेलं आहे आज त्यांच्या वयाची बेरीज छत्तीस वर्ष होती, मग चार वर्षानंतर त्यांच्या वयाची बेरीज किती असेल? तर चार वर्षानंतर बघा आहे या विराजचे चार वर्ष, आईचे चार वर्ष, एकूण किती झाले? आठ वर्ष. आठ वर्ष या छत्तीसमध्ये ॲड करावं लागेल, तेव्हा आजच्या वय चार वर्षानंतरच्या वयाची बेरीज मिळेल. छत्तीस अधिक आठ केले तर किती?
चौवेचाळीस वर्ष हे बेरीज मिळाली चार वर्षानंतरची. मग आता बघा, मी या ठिकाणी गुणोत्तराची बेरीज करणार आणि या एकूण बेरजेला भाग देणार. तीन अधिक एक चार, चौवेचाळीसला तीन चारने भाग दिला तर किती येईल? अकरा चुक चौवेचाळीस, अकरा वर्ष. ठीक आहे. आता या अकराने विचारलं कोणाचं? विराजचं वय विचारलेलं आहे. कधीचं? तर आजचं विचारलेलं आहे. मग या अकराने एकला गुणणार, किती येईल? अकरा एक अकरा वर्ष. मग हे अकरा वर्ष आन्सर आहे का नाही? मित्रांनो, हे अकरा वर्ष चार वर्षानंतरचे वय आहे. ठीक आहे. मग आजचे वय काढण्यासाठी काय करावं लागेल? हे चार वजा करावं लागेल. अकरा वजा चार किती येईल? सात आणि चार अकरा, म्हणजे सात वर्ष. हे कोणाचं वय आहे? विराजचं. कधीचं आहे? चार वर्षापूर्वीचं, म्हणजेच आजचं आहे. हे कधीचं आहे? सात वर्ष आजचे वय आहे. ठीक आहे. आता मित्रांनो, आईचे आजचे वय तुम्हाला काढायचं आहे आणि त्याचा आन्सर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये द्यायचा आहे. ठीक आहे. आईचे आजचे वय तुम्हाला काढ काढायचं आहे आणि कमेंट बॉक्समध्ये याचं उत्तर तुम्हाला शेअर करायचं आहे. ठीक आहे मित्रांनो, टाईप तिसरा आपण या ठिकाणी बघून पूर्ण केलेला आहे. ठीक आहे. आता याच्या नंतरचा टाईप आपल्याला लगेच आपल्या व्हिडिओमध्ये अपलोड करण्यात येईल. ठीक आहे.